आवाज येतो का रे माझा? चला, कच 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 जॉईन व्हा रे. आजचं लेक्चर खूप महत्त्वाचं आहे आणि मुंबईवाले जे पोरं आहेत याला तर 100% प्रश्न विचारला जातो मुंबईवरती, कारण 12 तारखेला आणि 11 तारखेला मुंबईचा पेपर आहे मित्रांनो. यावरती आपल्याला मुंबईला 100% प्रश्न विचारला जातो. या PDF मधून तुम्हाला 2 ना 3 तरी तुम्हाला मार्क मिळतील मित्रांनो. त्यामुळं सर्वांनी लवकरात लवकर जॉईन करा रे. कन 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 जॉईन करा मित्रांनो. चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, मौसम बड़ा जाएगा. ओके, आवाज येतो का रे माझा सर्वांना? चला स्टार्ट करूया आपण. आजचं जे लेक्चर आहे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. याच्यावरती तुम्हाला बऱ्याच वेळा परीक्षेला प्रश्न विचारला जातो. माझा जर आवाज येत असेल तर सर्वांनी हाय करा, मला हिरवा हात दाखवा. आज आपण खूप महत्त्वाचं की जेणेकरून येणाऱ्या मुंबई पोलीस भरती असो, TCS असो किंवा IBPS असो, कुठलीही परीक्षा असो, चालू घडामोडी आपल्याला प्रश्न 100% विचारतात आणि त्यावर त्या चालू घडामोडीच या प्रश्नावर बरेच विद्यार्थी काय की मेरिट बरेच विद्यार्थी मित्रांनो, आता नाही येणार तुम्हाला अडचण. हा. ओके, चला स्टार्ट करू. थोडा नेटवर्कचा इश्यू असल्यामुळं प्रॉब्लेम झालता. सर्वांनी परत जॉईन व्हा रे, सर्वांनी परत जॉईन करा. ओके, आता माझा आवाज येते ना सगळ्यांना? क्लिअर दिसतो मी? स्पष्टपणे आवाज येत असेल, सगळं काही व्यवस्थित स्क्रीन दिसत असेल तर मला हाय पाठवा मित्रांनो. फक्त थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळं नेटवर्क गेलं, आता आलं नेटवर्क. हे का आपल्या हातात नाही मित्रांनो नेटवर्क, त्यामुळं चला ओके. तर इकडे लक्ष द्या रे. आज आपण चालू घडामोडी तर खूप महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. ते म्हणजे आता सध्या याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारतात, लष्करी सराव सूर्यकिरण हे कोणत्या दोन देशामध्ये सुरू आहे? TCS आणि IBPS. याच्यावरती 100% परीक्षेला प्रश्न विचार. चला कन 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 लिंक शेअर करा रे, कन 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 लिंक शेअर करा, कारण याच्यावरती आपल्याला बऱ्याच वेळ परीक्षेला प्रश्न विचारलेला होता. आणि आता जे मुंबई पोलीस भरतीवाले 11 आणि 12 तारखेला पेपर आहे, त्याने ते हे तर लेक्चर मन लावून व्यवस्थित बघा, एक एक पॉईंट लिहून घ्या. याच्यावरती तुम्हाला एक तरी मार्क विचारला जाईल आजच्या लेक्चरमधून. ओके, लष्करी सराव सूर्यकिरण कोणत्या दोन देशामध्ये राबविला होता? हा भारत आणि नेपाळ. आपल्याला परीक्षेला असं विचारतात की लष्करी सराव सूर्यकिरण हे कोणत्या दोन देशामध्ये झाला होता? तर भारत आणि नेपाळ. व्यवस्थित लिहून घ्या. दरम्यान आयोजित संयुक्त लष्करी सराव आहे, बरोबर आहे. त्यानंतर 18व्या आवर्तीला सहभागी होण्यासाठी भारतीय सैन्य नेपाळला रवाना झाले. म्हणजे जे आपल्या भारतातले सैन्य आहे ते नेपाळला काय झालं रे? रवाना झाले. हा सराव 31 डिसेंबर 2024 ते 13 जानेवारी 2025 कालावधीत नेपाळमध्ये केला जाईल. म्हणजे 31 डिसेंबर 2024 ते 13 जानेवारी 2025 पर्यंत या कालावधीत नेपाळमध्ये हा सराव केला जाईल. भारतीय सैन्याचे नेतृत्व 11व्या गोरखा रायफल्सकडे असेल. बघा, भारताचं जे सैन्याचं नेतृत्व कोणाकडे असेल रे? 11व्या गोरखा रायफल्सकडे त्याचं नेतृत्व असेल. त्यानंतर नेपाळी सैन्याचे नेतृत्व श्रीजंग बटालियन करेल. भारत नेपाळ लष्करी सराव सूर्यकिरण 2011मध्ये सुद्धा सुरू झाला होता. व्यवस्थित पॉईंट लिहून घ्या आणि कन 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 तुमच्या मित्रमैत्रिणीला लिंक शेअर करा रे. ए ए कुठं चालला बे? उठून नीट बस ना. मध्ये लेक्चर सोडून पळून चालला का रे? ए चला, आता माहित असेल, बरोबर आहे. HMPV म्हणजे काय? जे आता जसं आपल्या करोनाचं वारं शिरलं होतं 2018, 19, 20, 21 या तिन्ही वर्षामध्ये, आता सध्या हा पण रोग आपल्या भारतामध्ये आलेला आहे मित्रांनो. सगळ्यांना भीती घालत आहे. तर ह्युमन मेटान्यूमो व्हायरस HMPV हा आपलं सगळ्या भारतामध्ये या रोगाने भीती घातली, सगळ्या भारतामध्ये या रोगाने भीती घातलेली आहे मित्रांनो. हा काय दिसणं झालं की हो?
तुम्हीच ते एक प्रकारचे व्हायरस आहे.
काय व्हायरस आणि व्हायरस, आता काय सगळं सत्यानाश व्हायला लागला.
जा दिसते बा.
कशाचं काय काही दिसणं झालं.
थांबा, मी बोलतो 2 मिनिटं पोरासोबत.
झालं, बोला की. समोर सुमारे 200 ते 400 वर्षापूर्वी पक्षामधून हा विषाणूची उत्पत्ती झालेली आहे. कशातून रे? HMPV स्वतःला अनेक वेळा बदललेले आहे. 2001 मध्ये असे आढळून आले की ते मानवाच्या संक्रमित होऊ शकते. बघा आपल्या माणसाला पण. हे सगळेजण सावध राहा रे रूमवरचे पोरं, नाही तर होईल तुम्हाला भरती इकडे, सगळे तिकडेच राहील जाईल तुमचा. ओके, सर्वांनी शेअर करा. कन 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 आपल्या लेक्चरची लिंक पाठवा, जेणेकरून तुमचा कुठल्याही प्रकारे प्रश्न चुकणार नाही मित्रांनो. ओके, त्यानंतर सध्या चर्चित असलेले आपले केंद्रीय परिवहन मंत्री कोण आहेत रे? नितीन गडकरी साहेब आपल्या महाराष्ट्राचे आहेत. महाराष्ट्र बरोबर आहे, महाराष्ट्रामधले आहेत मित्रांनो. तर नितीन गडकरी यांनी आपदग्रस्तांसाठी कॅशलेस उपचार योजना सुरू केली. नितीन गडकरी यांनी काय केलं? ते जे जे अपघातग्रस्त असतात, कॅशलेस उपचार योजना सुरू केलेली आहे. त्यामध्ये केंद्रीय नितीन गडकरी यांनी 24 तासाच्या आत पोलिसांना माहिती दिल्यास 7 दिवसासाठी 1.5 लाखापर्यंतचे रस्ता अपघात उपचार खर्च कव्हर म्हणजे काय रे करण्यासाठी कॅशलेस उपचार योजनेची घोषणा केली आहे. ए ए पोट्ट्यांनो, कन कन लिंक शेअर करा ना बे, लाईक करा ना. तुम्ही एवढे लाईव्ह असून लाईक एक बी तर नाही. लाईव्ह लाईक करा रे, कन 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 कन.
अजिबात कळलं नाही. लाईक करा, घाबरू नका. चला कन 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 लाईक करत चला. हिट अँड रन प्रकरणामध्ये पीडितांच्या कुटुंबासाठी 2 लाख सानुग्रह पेमेंट म्हणजे काय रे? हिट अँड रन जे प्रकरणामध्ये जर वडील पीडितांच्या कुटुंबासाठी 2 लाख रुपये सानुग्रह पेमेंट दिले जाईल. चिंताजनक आकडेवारी आणि शाळकरी मुलांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी नवीन उपचार प्रकाश टाकत गडकरींनी रस्ते सुरक्षेच्या प्राधान्य देण्यात भर दिला आहे. समजलं का रे? नितीन गडकरी यांनी आपला एक योजना सुरू केली आहे, ती म्हणजे कॅशलेस उपचार योजना. काय रे? कॅशलेस उपचार योजना. त्या योजनेचं नाव आहे. केंद्रीय परिवहन मंत्री कोण आहेत रे? नितीन गडकरी. हे आपल्या महाराष्ट्र राज्यामधले नागपूर या मतदारसंघामधले आहेत. तर रस्ते अपघातात जखमींना मिळणार कॅशलेस उपचार. कोणता? कॅशलेस उपचार. चला कन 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 लिंक शेअर करा रे. तुम्ही लिंक शेअर केलं, लाईक केलं तर मला जरा बरं वाटते मनाला, बरोबर आहे? चला कमेंटमध्ये सांगा, माझा जर आवाज येत असेल तर हिरवं बटन दाबा, हात दाखवा. चला कन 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 लवकरात लवकर चला रे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघू आपण मित्रांनो. चला सर्वांनी आता व्यवस्थित लिहून घ्या प्रश्न. याच्यावर प्रश्न बऱ्याच वेळी परीक्षेला विचारलेले आहेत. एक ना एक प्रश्न तुम्ही लिहून घ्या, कारण येणारा काळ हे चालू घडामोडीवरचे जे प्रश्न आहेत याच्यावरती तुमचं मेरिट ठरलं जातं, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या मित्रांनो. त्यानंतर बघू, इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर इस्रोचे नवीन अध्यक्ष डॉक्टर VN Narayan हे सध्या त्यांची नियुक्ती केलेली आहे, इस्रोचे नवीन अध्यक्ष. त्यानंतर दुसरा प्रश्न, मराठी भाषे देशातील कितवी अभिजित भाषा ठरली आहे? चला कमेंटमध्ये सांगा, आपली जी मराठी भाषा आहे देशातील कितवी अभिजात भाषा ठरली आहे? तर ती सातवी आपली अभिजात भाषा ठरलेली आहे. त्यानंतर दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलात कोणत्या माजी राष्ट्रपतीचे स्मारक उभारण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे? तर ज्या दिल्ली येथील राष्ट्रीय संस्कृती संकुलन आहे त्यामध्ये एका माजी राष्ट्रपतीचा स्मारक उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे सरकारनं. ते राष्ट्रपतीचे नाव आहे प्रणव मुखर्जी. व्यवस्थित लिहून ठेवा, त्या राष्ट्रपतीचे नाव आहेत प्रणव मुखर्जी. ओके, लिहिलं का रे सर्वांनी? लिहिलं म्हणून मला कमेंटमध्ये सांगा रे, कचकून कमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो, कारण तुमचा मार्क चुकला नाही पाहिजेत अशी मी आशा बाळगतो. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न, कन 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 लिंक शेअर करा, कच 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 लाईन कर, लाईक करत चला मित्रांनो, कारण तुमचा मार्क चुकला नाही पाहिजेत, तुमच्या मित्राचा पण चुकला नाही पाहिजेत. हा कुणाचा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, जगातील आर्थिक परिषद 2024 कोणत्या ठिकाणी होणार आहे?
म्हणजे झाली समजा, तर दावोस या ठिकाणी झालेली आहे जागतिक आर्थिक परिषद 2024 या ठिकाणी. त्यानंतर सर्वाधिक महिला शिक्षिका प्रमाण असलेले राज्य कोणतं? म्हणजे सगळ्यात जास्त महिला शिक्षिका प्रमाण असलेलं राज्य कोणतं आहे रे? आपल्या परीक्षेला सरळ सेवा भरतीला असे प्रश्न विचारतात मित्रांनो. तर शिक्षिका प्रमाण सर्वाधिक असलेले राज्य आहे केरळ. केरळ विषयी सांगायचं म्हणलं तर भरपूर काय आहे मित्रांनो, बरोबर आहे. त्यानंतर जानेवारी 2025 मध्ये कोणता देश अधिकृतपणे BRICS ब्रिक्समध्ये पूर्ण सदस्य म्हणून सामील झाला आहे? हा तर IMP प्रश्न आहे मित्रांनो, याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारतात. सध्या त्याच्यावरती ब्रिक्स संघटनेवरती सध्या भरपूर चर्चा सुरू आहे. तर इंडोनेशिया हा 10वा देश आहे मित्रांनो, त्या ब्रिक्स या संघटनेचा जो सदस्य बनलेला आहे. इंडोनेशिया हा कितवा देश आहे रे? 10वा. आणि आता जी परिषद भरलेली आहे मित्रांनो कोणत्या देशामध्ये आहे रे? ब्राझील या देशामध्ये आहे. लक्षात असू द्या, याच्यावरती सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारला जातो. त्यानंतर लिहिलं का रे? लिहिलं असेल सांगा मला कमेंटमध्ये उत्तर कर. हो, लिहिलं म्हणून सांगा रे. आणि कन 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 लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीला. अजिबात घाबरू नका रे बाबा. नुसता धुरळा करत आपण GK GS आज चालू घडामोडीचा. चला पुढचा प्रश्न, चला तुमच्यासाठी मित्रांनो. 74व्या वरिष्ठ राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेचे यजमानपद कोणते राज्य आहे? गुजरात. कोणतं राज्य आहे रे? गुजरात. मग TCS वाले याला आपल्या गुजरातची राजधानी काय सांगा रे? गुजरातची राजधानी सांगा मला कमेंटमध्ये. गुजरात राज्याची राजधानी कच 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 सांगत चला रे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाने प्रसिद्ध केलेल्या पहिल्या अग्रिम अंदाजानुसार भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर विद्यमान 2024-25 या आर्थिक वर्षात किती टक्क्यापर्यंत मंदावण्याचा अंदाज आहे? असे प्रश्न आपल्याला TCS वाले आणि IBPS वाले विचारतात. TCS वाले आणि IBPS वाले असे आपल्याला प्रश्न विचारतात, बरोबर आहे. चालू घडामोडी कुठलेही वाचा मित्रांनो, त्याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. ओके, तर 4.6 चालू घडामोडी कसं आहे मित्रांनो, GK GS हा एक गोलीगत विषय आहे, हा कधी धोका देईल काहीच सांगता येत नाही आपल्याला. त्यामुळं व्यवस्थित अभ्यास करायचा, न चुकता व्यवस्थित आपण जेवढं काही सांगाल तेवढं व्यवस्थित वहीमध्ये लिहायचं, त्याचा अभ्यास करायचा, एक ना एक मुद्देसूद उत्तर लिहित चला मित्रांनो तुम्ही. हा, दररोज 2:30 वाजता लाईव्ह येतो मी दररोज. ऋषी GKचं वादळ, हो मित्रा, ओके ओके.
त्यानंतर कचा कच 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 लिंक शेअर करा रे. कन कन लिंक शेअर केलं म्हणजे मला बरं वाटते रे बाबांनो, बाकी काय नाही. तुमचं तुम्ही लिंक शेअर केलं मला बरं वाटते, तुम्ही लाईक केलं मला बरं वाटते, अजून शिकवायला जास्त मजा येते. त्यानंतर जागतिक युद्ध अनाथ दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? कोणत्या दिवशी जागतिक युद्ध अनाथ दिवस? तर 6 जानेवारी. कधी रे? 6 जानेवारीला साजरा केला जातो. सर्वांनी व्यवस्थित लिहून घ्या. ऋषी व्यवस्थित लिहून घ्या, तुमचा मार्क चुकला नाही पाहिजेत. चला कन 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 कमेंट करत चला रे, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीला. ओके ऋषी 6 जानेवारीला. कधी रे? 6 जानेवारीला. त्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो, 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे होणार आहे? बघा मुंबईवाले लक्षात ठेवा रे, कारण मुंबईला प्रश्न विचारला जाऊ शकतो की 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे होणार आहे? तर ते दिल्ली. कुठे रे? दिल्ली या ठिकाणी होणार आहे, दिल्ली या ठिकाणी. पुढचं 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य प्रवेशद्वाराला कोणत्या समाजसुधारकाचे नाव देण्यात येणार आहे? जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे 98चे, त्याच्या मुख्य द्वाराला कोणाचं नाव देण्यात येणार आहे? विनायक दामोदर सावरकर, विदा सावरकर यांचं नाव देण्यात येणार आहे. ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकतीच कोणी अपंग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे? नुकतीच कोणी अपंग कल्याण अभियानाचा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे? तर बच्चू कडू यांनी त्या पदाचा, अध्यक्षाच्या पदाचा काय रे राजीनामा दिलेला आहे. बच्चू कडूंनी त्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. चला व्यवस्थित लिहिलं सर्वांनी. चला रे कन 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 लिंक शेअर करा मित्रांनो, कारण याच्यावरती भरपूर वेळा परीक्षेला प्रश्न विचारलेले आहेत, चुकता कामा नये तुमचे प्रश्न. चला लिहून घ्या रे, चटकनशा लिहून घ्या. चला रे, तुम्ही लिहिलं म्हणजे बरं वाटते मला कधी पण. लिहिलं का रे सर्वांनी? ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न, देशात थेट विदेशी गुंतवणुकीत अव्वल ठरलेले राज्य कोणतं आहे? तर आपला महाराष्ट्र राज्य. कोणतं रे? महाराष्ट्र राज्य हे देशात थेट विदेशी गुंतवणुकीत अव्वल ठरलेले पहिलं राज्य आहे आपलं महाराष्ट्र. त्यानंतर भारतातील पहिली कोस्टलाईन वेस्टेज पक्षी गणना कुठे होणार आहे? तर गुजरात. कोणत्या राज्यात होणार आहे रे? गुजरात या राज्यामध्ये होणार आहे मित्रांनो. कुठल्या राज्यात? गुजरात. चला कन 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 लिंक शेअर करा रे, घाबरू नका बाबांनो.
गुजरात. वाबळे वैष्णवी, गुजरात. ओके, छान. त्यानंतर 18व्या प्रवासी भारतीय दिवस संमेलन कधी साजरा करण्यात येत आहे? तर 18वा जो प्रवासी भारतीय दिवस संमेलन कधी साजरा करण्यात येत आहे? तर 8 ते 10 जानेवारी 2025 या दरम्यान ते <coughs> दिवस साजरे करण्यात येणार आहेत. 4147, king of the GK. Okay मित्रा, चला कन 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 तुमच्या मित्रमित्र लिंक शेअर करा रे. लिहिलं का रे सर्वांनी? पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. त्यानंतर ग्रामीण भारतात महोत्सव 2025 कधी साजरा करण्यात येत आहे? आपल्या ग्रामीण भारत महोत्सव 2025 हा कधी साजरा करण्यात येत आहे? तर 4 ते 9 जानेवारी या दरम्यान ग्रामीण भारत महोत्सव 2025 साजरा करण्यात येत आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न, डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचे नुकतेच निधन झाले आहे, ते कोण होते? बघा, असा पण परीक्षेला प्रश्न विचारला जातो. तर ते कोण होते रे? अणुशास्त्रज्ञ होते मित्रांनो. कोण होते? अणुशास्त्रज्ञ होते. आपल्याला सरळ सरळ एका वाक्यात प्रश्न विचार, डॉक्टर राजगोपाल चंद्र यांचे नुकतेच निधन झाले होते, ते कशाशी संबंधित होते? तर ते काय होते रे? अणुशास्त्रज्ञ होते. लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला याच्यावर सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारला जातो. कोणते वर्ष आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वात उष्ण वर्ष ठरले आहे? बघा, परीक्षेला प्रश्न विचारला जातो. आमचे बनसोडे सर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने GK GS शिकवतात मित्रांनो. त्यानंतर आमचे मॅथ किंग म्हणून ओळखले जाणारे शुभम सर हे पण TCS आणि IBPS साठी प्रसिद्ध आहेत मित्रांनो. SSC GD त्यांची बॅच सुरू झाली आहे, सर्वांनी जॉईन करून घ्या रे, पेपरसाठी लय फायदा होईल तुमचा त्याचा. ए ए पोठ्या, कुठं चालला बे उठून तू मोबाईल सोडून? ओके. आणि आमचे बनसोडे सर उत्कृष्ट पद्धतीने हिंदी सुद्धा.
PPT हँग झाली का ते तिकडे टाकून ठेव.
चला कन कन जॉईन व्हा. कोणते वर्ष आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात उष्ण वर्ष ठरले आहे? परीक्षेला 100% प्रश्न विचारतात. कोणतं वर्ष ठरलेलं आहे रे? तर 2024 आतापर्यंत इतिहासातील सर्वात उष्ण. सर मला प्रेम झालं, काय करू? हे बघा, हे काय म्हणते रे, राहुल म्हणते सर मला प्रेम झालं, तू काय कर, कोरड्या विहिरीत उडी टाकून जीव फाशी घे, म्हणजे तुझं प्रेमाचा भूत निघून जाईल. दलिंदरा.
त्यानंतर भारताचे भांडवली मूल्य 5 ट्रिलियन डॉलर पेक्षा अधिक असून भारत हा जगातील कितवा मोठा बाजार असणारा देश ठरला आहे? तर हे कितवा ठरलेला आहे रे? चौथा. याच्यावर सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारतात मित्रांनो, त्यामुळे टेन्शन घ्यायचंच नाही. दररोज 2:30 वाजता लाईव्ह यायचं पोरो, दररोज न चुकता. अडीचचा जर तुम्ही लेक्चर बुडवलं तर तुमचा Current affairs चा, चालू घडामोडीचा, Gk GS चा मार्क कधीच जाणार नाही, कधीच. तुम्ही जर बुडवलं तर तुमचा मार्क गेला, नाही बुडवलं तर तुमचा 100% मार्क पकड येणार मित्रांनो. सर तुम्ही जिवंत आहे, मी उड्या मारायला तुला दिसणं झालं का रे? येतं हा येतं नाचायलो मी तुझ्यासाठी. त्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो, निलगिरी, सुरत आणि वाशीर हे काय आहेत रे? एक पाणबुडे आहेत, शक्तिशाली पाणबुडे आहेत. याच्यावर सुद्धा आपल्याला वाबळे वैष्णवीचा भैया म्हणे चौथ्या, ओके. तर भारतीय नौदल 15 जानेवारी 2025 रोजी 2 स्वदेशी बनावटीच्या युद्धनौका आणि एक डिझेल इलेक्ट्रॉनिक पाणबुडी समाविष्ट करण्यात येणार आहे. सुरत आणि निलगिरी नावाच्या 2 आधुनिक युद्धनौका, वाशी नावाची शक्तिशाली पाणबुडी, 2 युद्धनौका आणि एक पाणबुडी, त्यांचं नाव लिहून घ्या. परीक्षेला त्यांचे नाव सुद्धा विचारतात मित्रांनो आपल्याला की कशा संदर्भात आहेत, पाणबुडी कोणती आहे, युद्धनौका कोणता आहे, हे पण परीक्षेला विचारलं जातं. समजलं ना? Imran hi hi sir, okay. Nilgiri project 17 आहे. असे तर लय परीक्षेला पडतो बाबा, कधी न वाचलेलं आपल्याला एक्झामला येतं. कितीही वाचा काही करा, आपल्याला ते एक्झामला देऊन जातं आणि तिथं गेले की आपल्याला काही मिळत लागत नाही मित्रांनो. मग त्यामुळे एक ना एक शब्द व्यवस्थित लिहून घ्या. तर निलगिरी प्रोजेक्ट 17A अंतर्गत तयार करण्यात आलेल्या 7 फ्रिगेट पैकी एक आहे, पहिले आहे. काय रे? निलगिरी एक सुरत, निलगिरी सुरत हे काय रे? एक युद्धनौका आहेत, युद्धनौका आहेत आणि त्याच्यात वाशीर हे काय रे? एक पाणबुडी आहे मित्रांनो. ओके, लक्षात ठेवा, चुकलं नाही पाहिजे ना इम्रान. त्यानंतर सुरत प्रोजेक्ट 17 15B, हे 17A म्हणायचं, याला 15B म्हणायचं, लक्षात ठेवा. विनाशक आहे हे काय रे? एक मोठं सुद्धा आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला जातो. वासगीर प्रोजेक्ट 75 हा पण लक्षात ठेवा. अंतर्गत विकसित करण्यात आलेला स्प्रॉकिन वर्गाचा पाणबुडीचे हे 6वे मॉडेल आहे. कितवं रे? 6वं मॉडेल आहे मित्रांनो. त्यामुळे अजिबात तुम्ही गोंधळून नाही जायचं, घाबरायचं नाही, काय नाही. प्रश्न मात्र चुकला नाही पाहिजे. Current affairs हे एक गोलीगत आहे, गोलीगत धोका.
काय रे? गोलीगत धोका आहे. Current affairs जर चुकला तुमचं, तुमच्या आयुष्याचं पटांगण झालं. समजलं ना? त्यानंतर पुढचा प्रश्न मित्र, तुमच्यासाठी प्रश्न सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. सर्वांनी व्यवस्थित तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. विश्वचषक खो खो स्पर्धेत पहिला सामना म्हणजे उद्घाटनाचा सामना कोणत्या दोन देशामध्ये खेळला जाणार आहे? याचं मला कमेंटमध्ये उत्तर सांगा रे. चला कन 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 कमेंटमध्ये उत्तर सांगा मित्रांनो. चला ए कुठे चालणार रे उठून? चला, विश्वचषक खो खो स्पर्धेत पहिला सामना म्हणजे उद्घाटनाचा सामना कोणत्या दोन देशामध्ये खेळला जाणार आहे? चला कमेंटमध्ये उत्तर सांगा रे. कोण सुरुवातीला उत्तर सांगेल बघू कमेंटमध्ये. चला, हा IMP प्रश्न आहे मित्रांनो, एकदम IMP. याच्यावर सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला कणकणा उत्तर सांगा रे मला, कमेंटमध्ये उत्तर सांगा मला, कमेंटमध्ये उत्तर पाहिजेत. विश्वचषक खो खो स्पर्धेत पहिला सामना म्हणजे उद्घाटनाचा सामना कोणत्या दोन देशामध्ये खेळला जाणार आहे? चला कमेंटमध्ये उत्तर सांगा मला, कमेंट येऊ द्या रे. चला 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 कमेंटमध्ये उत्तर सांगा मला, कमेंटमध्ये याचं उत्तर मला कमेंटमध्ये पाहिजे. कोण सांगते सुरुवातीला बघू आपण. चला लवकर सांगा, चला कमेंटमध्ये उत्तर सांगा रे. चला सांगा रे पोरांनो, मला कमेंटमध्ये उत्तर सांगा, कारण हा प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षेला आता विचारला जाऊ शकतो. चला कमेंटमध्ये उत्तर सांगा मला, कन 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 उत्तर सांगत चला तुम्ही. चला कमेंटमध्ये उत्तर सांगा, कोण सांगते रे? कोण उत्तर सांगते मला? विश्वचषक खो खो स्पर्धेत पहिला सामना कोणत्या दोन देशामध्ये खेळला जाणार आहे? ते असे कोणते दोन देश आहेत त्या दोन देशामध्ये खेळला जाणार आहे? चला कमेंटमध्ये उत्तर सांगा मला. निलेश दवणे हाय सर. हा मित्रा, चला कमेंटमध्ये उत्तर सांगा.
कोणत्या दोन देशामध्ये खेळला जाणार आहे? तर मित्रांनो, भारत आणि नेपाळ या दोन देशामध्ये हा सामना खेळला जाणार आहे. सर्वांनी व्यवस्थित लिहून घ्या रे, सर्वांनी लिहा, सर्वांनी सर्वांनी लिहा मित्रांनो. तो सामना भारत आणि नेपाळ या दोन देशामध्ये खेळला जाणार आहे. तर आता मी तुमच्यासाठी काही प्रश्न सांगतो, तुम्ही मला त्याचं उत्तर द्या. कोण कोणा उत्तर सांगायचे. भारताने पहिला म्हणजे एक दिवसीय वर्ल्ड कप, पहिला वर्ल्ड कप, TCSचा फेवरेट प्रश्न, कप कोणत्या साली जिंकला? चला उत्तर सांगा मला, कोणत्या साली भारताने पहिला वर्ल्ड कप, इकडे लक्ष द्या रे, भारताने पहिला वर्ल्ड कप, पहिला एकदिवसीय वर्ल्ड कप कोणत्या वर्षी जिंकला सांगा रे मला. कोण सांगते रे उत्तर याचं? कमेंटमध्ये उत्तर सांगा. भारताने पहिला वर्ल्ड कप कोणत्या वर्षी जिंकला एकदिवसीय? चला कमेंटमध्ये उत्तर सांगा. निलेश जवणे 1-1, ओके. भारत नेपाळमध्ये ओके. भारताने पहिला वर्ल्ड कप कोणत्या वर्षी जिंकला? चला कचकोना उत्तर सांगा रे मला, चुकलं नाही पाहिजे. चला कोण सांगते कमेंटमध्ये उत्तर? चला भारताने पहिला वर्ल्ड कप कधी जिंकला? तर पहिला वर्ल्ड कप आहे मित्रांनो 1900 कधी रे?